आणि आता अमेरिकेमधनं एक धक्कादायक बातमी पुढे येते. अमेरिकेमध्ये शाळेच्या वर्गात 14 वर्षांच्या मुलानं गोळीबार केलेला आहे. गोळीबारामध्ये चौघांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. 9 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती पुढे येते. हल्लेखोर मुलगा हा कोल्ट ग्रे पोलिसांना शरण गेलेला आहे. प्रौढ मानून खुनाच्या आरोपाचा खटला यावरती चालवला जाणार आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे अमेरिकेमधील विशेष प्रतिनिधी अनिल टाकळकर यांनी. बघूया.
अमेरिकेच्या जॉर्जिया येथील वाइंडर येथील अपालाची शाळेमध्ये 14 वर्षाच्या एका विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांवर आणि शिक्षकांवर बेछूट गोळीबार करण्याची घटना घडलेली आहे. सबंध देश हादरवून टाकणारा हा प्रसंग आहे. 2 विद्यार्थ्यांचा आणि 2 शिक्षकांचा मृत्यू झालेला आहे. 9 जण जखमी झालेले आहेत. कोल्ट ग्रे या मुलाचं नाव आहे. 14 वर्षाचा तो आहे, पण तो बालवयीन न समजता प्रौढ समजून त्याच्याविरुद्ध खुनाच्या गुन्ह्याचे आरोप ठेवून त्याच्यावर खटला चालवला जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ही घटना घडल्यानंतर अतिशय भीतीचं वातावरण शाळेमध्ये होतं. गनशॉट ऐकल्यानंतर शाळेतील जे रिसोर्स ऑफिसर्स होते, नंतर पोलीस होते, शेरीफ होते, ते सगळे इथे आले वर्गामध्ये आणि या मुलाला त्यांनी ताब्यात घेतलं.